हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, चाललंय आपलं काम घरातलं स्वयंपाकाचं. पोरांचा गोंधळ आहे. रवीनाला आज झालं आठ दहा दिवस, दहा अकरा दिवस झालं, काय मी सांगितलंच नाही परत. हा, तर हाय रवीना पण आहेत, पोरं पण आलेली आहेत. रवीना माझी पोरगी, रवीना माझी मुलगी आहे सगळ्यात मोठी. तिच्यानंतर मग ऋषी, मग रोहन. तीन मुलं आहेत मला. तर तीन मुलांमध्ये सगळ्यात मोठी रवीना. हा, तर चला आता ह्या काय स्वयंपाक चाल झाला माझा स्वयंपाक, पण आज उशिराच व्हिडिओ केला कारण रोहनला कामाला जायचं होतं आणि लय उशीर होत होता. त्याच्यामुळं मग मी काय केलं, म्हणलं नंतरच सांगाव. हा, नंतरच करावं म्हणलं थोडासा व्हिडिओ. हे काय ह्या का बसलेत पोरं, ह्या का तिन्ही पण आहेत सगळे, ह्या का बारके पण आहेत त्या का. रवीना हाय कर दे, हाय कर दे सारे, हाय कर दिए झिंगाटे बाय. इशारे तर हाय कर करत्यात आणि ह्यो बाय करतो. बाय नाही, हाय हाय बाय बाय बाय, फक्त बाय. काय तर चला आता स्वयंपाक दाखवते तुम्हाला मी, काय काय चाललंय, काय काय केलंय, काय काय नाही ते. हा हा, काय चाललंय अजून तुमचं? आहेत ना बरे सगळे? चला, लग्न होतं, लग्नात मिठाई मिळाली आम्हाला. माझ्या दिराच्या पुरीचं लग्न होतं, माझ्या चुलत चुलत दिराच्या पुरीचं लग्न होतं. तर त्या लग्नामध्ये गेलती, पोरं गेलती. काय चुलत दिराच होतं त्याच्यामुळं मी काय गेली नाही. सख्याचं असतं तर जावंच लागलं असतं. तर सख्या दिरांची पोरांची सगळ्यांची लग्न झालेली आहेत. एक दिराचं राहिल्यात फक्त, एकच राहिलं रवी ना, एक दिराच्या पोराचं पोराचंच राहिलेलं आहे लग्न आणि माझ्या पोरांचे राहिलेले आहेत लग्न. बाकी सगळ्यांचे झाल्या सख्यामध्ये. हा, तर चला आता लग्नातून मिठाई आलेली दाखवते तुम्हाला आणि स्वयंपाक पण दाखवते. थोडासा हेच व्हिडिओ आपला टाकणार आहे मी. हा बघा. हा पोरं बघा, पोरं बघा. चहा आयुष्य चाललंय, चहा प्यायचं. चहा आणि बिस्किट खाल्ले त्यांनी आता. ह्यांनी चहा परोठा आणि रस, रस म्हणजे टोस्ट. हा, रवीनाने पण चहा प्यायलेली, आम्ही सगळे चहा पिलोय. टोस्ट म्हणजे तुम्हाला दाखवू का? का पाणी गरम झालेलं आहे, मस्तपैकी पाणी लागलेलं आहे व्हायला पोरांच्या आंघोळ. टोस्ट म्हणजे हो का हे टोस्ट, हा का हे. हा, तर झालं चहा पाणी सगळ्यांचं. हा का मस्तपैकी आपली भाजी बनवलेली आहे, डाळ साबत मसूर. हा का साबत मसूरची डाळ बनवली छानपैकी.
हा, अख्खा मसूर म्हणतात त्याला. इकडं साबत मसूर म्हणतात, आपल्या तिकडं अख्खा मसूर म्हणतात बघा. अख्खा मसूरची डाळ, अख्खा मसूर बनवलेला आहे मी, हे बघा. हा, हे अख्खा मसूर बनवलेला आहे छानपैकी. गव्हाच्या रोट्या बनवलेल्या आहेत, बाजरीच्या पण रोट्या बनवलेल्या आहेत. हे बघा, ह्यात आहेत बाजरीच्या, चार पाच बाजरीच्या रोट्या बनवल्या. हा, चार पाच बनवल्या ह्या रोट्या बाजरीच्या. रुख. आणि ह्या का गव्हाच्या रोट्या बनवल्या. थांब म्हणावं त्याला रेवणा, तसं कसं कळत नाही ना, मग तिकडे बोलायला इकडचे पोरांचा आवाज येतो.
थांब म्हणलं.
हा का बघा, असं चालू असतं आमचं. थांब म्हणलं त्यांना कळतच नाही, कारण त्यांना सगळं हरियाणामध्ये कळतं. हा, मराठी भाषा मरा हा ऐक, हा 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 तेव्हा तेव्हा
मैं तो जाऊंगी,
मराठी मराठी भाषा नाहीत कळत. हा, एक गाय देना तू बात जा, तू बात जाना क्यों
मैं तुम्हारे घर आ रही हूँ। हैं?
नहीं का तू बात जाना, मम्मी देखा वो बात जा ना. ये वह वो है, ये वह वो है.
अरे मेरा को जा बता बैठे भी
अच्छा तो हाँ ले, हाँ अच्छा जबरदस्ती है तेरी. अरे तुझ्या संग भांडत होतं बघ, लय बरोबर चाललं होतं त्याचं. बोल जरा अजून.
चुप हो जाएगा,
पीछे मेरी गाड़ी आई है तो
हा
देख चुप
रे
चुप, मैं तो ना जाती, तू जा,
हा हम्म. हम्म, अजून एकदा. हम्म.
जाओ, मैं जाओ, लाइट भी उठेगा तो मैं जाऊंगी। चुप हो सकता बैठ से बैठ,
मैं मम्मा रणवीर मास ले जाऊंगी।
चुप हो जाए, देख चुप।
ना बोलतार कधी बी ना बोलतार बे.
आई
हा का, इकडं बघा, इकडं बघा, आमचं आवडीला बघा आमच्या. आता आता आणि अली मारी मानवी, अली मारी आवडी, आजच्या मारी बेटी. हम्म, आजा आजा. हे का पायात मोजे बघा किती काय कुणाचे घातलेत का हे? हो का, आयुषच आयुषचे मोजे हिच्या पायात, कारण थंडीच तेवढी आहे ना त्याच्यामुळं. आजा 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 आजा. आयुष कैसा है तू?
अच्छा.
अच्छा हो, अच्छा. तर चला, ह्या का हे आपल्या आज मस्त भाजी बनवलेली आहे, रोट्या.
मैं भी आता हूँ. मैं भी आता हूँ.
अच्छा तू कैसा है?
आता.
आता मैं भी आता. ऐकलं का, ऐकलं का झिंगाटचं बोलणं ऐकलं का?
अन्वी भी अच्छी है. मी म्हणलं आयुषला कैसा है तो, अच्छा है क्या? म्हणतोय मैं भी अच्छा हूँ, मैं भी अच्छा हूँ. अरे झिंगाट तो अच्छा है. हा लय बोलतो, लय बोलतो, खडा आहे नुसतं बोलण्याला. तर ह्या काही मिठाई भेटलेली आहे. आता मिठाईमध्ये असे दोन अडीच किलो मिठाई देतात.
बाजू ना करियो.
दोन अडीच किलो मिठाई असती.
बाजू ना.
त्या मिठाईमध्ये हे बघा लाडू, खुरमे, मठ्ठी, जलेबी असं असतंय. हे बघा, थांबा तुम्हाला एक एक दाखवू का. हे बघा हे लाडू, ह्याला म्हणतात खुरमे. हे खुरमे आणि हे तिखट अशी मठ्ठी, ह्याला मठ्ठी म्हणतात. मठरी, मठरी म्हणा, मठ्ठी म्हणतात इकडं तर. आणि ह्याला म्हणतात जिलेबी. हे तर जिलेबी सगळ्यांनाच माहिती आहे. तर ह्या का अशी, ह्या का अशी मिठाई मिळते है का. तर ही आहे मिठाई. हा तर चला असं आज मस्त लग्नातून मिठाई आलेली आहे. पोरीचं लग्न झालं मस्तपैकी, दिराच्या पोरीचं झालं. ह्या का सब्जी बनवलेली. या जग सगळ्यांनी या नाश्ता करायला सकाळ सकाळचा. आता मी एवढाच व्हिडिओ सोडणार आहे. आमच्या घरात बघा असं असतं. हे बघा, ह्या का ह्या का ह्या का दिवसभर चालू असतं. एखादा व्हिडिओ सोडते मी, नंतर मग माझं हिथं दिवसभर हेच असतात, पोरं सांभाळायचं, बघायचं, हे करायचं काम घरात. आज बघू पुरण पुरणपोळ्या बनवणार आहे मी, पुरणपोळ्याचा स्वयंपाक. पण काय माहिती आता किती दाखवते किती नाही ते नाही माहिती मला. हा बनवणार आहे पुरणपोळ्याचा. रेवना बाय कर दे.
Bye.
झिंगाट बाय न्यू करा करे बाय, हात न्यू करा करे बाय.
Bye.
तू भी कर ये रे आयुष, तू कर तू कर
Bye.
ना करता. चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. के पर है रे जूते, जूते पर है और किस जगह पर है?
मैं
कितने माटी में खेलेगा और जूते पर के माटी में
जाता है.
टाटा.
फिर जाता है तो फिर माटी में जूते पर के खेल करे. अरे दिखा जूते, जूते तो दिखा, इधर जूते तो दिखा, और ना कर दिखाया कर जूते.
उनको पाँच ठंडे हो जाएंगे.
दूसरे दिखा किसे
लोग लोफर है,
लो कौन से कौन से जूते हैं?
लोफर है.
बिलू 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 आव आहे, एवढंच येतं बघा त्याला बिलू.
रेड.
हम्म, चला आता बिलू. तर चला आता मस्तपैकी हे बघा डाळ टाकलेली आपण चण्याची. हे का. तर आता पुरणपोळ्याचा संध्याकाळी मस्तपैकी तुम्हाला स्वयंपाक येणार आहे. आता डाळ टाकलेली शिजायला सकाळ सकाळच टाकली. आता हे दुपारचं जेवण झालं की मग आता ह्याच्या मागं लागणार मी, पुरणपोळीचा स्वयंपाक चालू. मग आता पोरगी आले तिकडे काही मिळत नाही आणि त्यांना येत पण नाही रवीनाला पुरणपोळ्याचा स्वयंपाक, त्याच्यामुळे आता इथंच खायला घालायचं त्याला. ह्या का मस्तपैकी एक किलो एक किलोमधनं एक मुठभर काढली बघा पसा थोडीशी डाळ, म्हणजे तीन पावशेर डाळ आहे, अर्धा किलो म्हणजे तीन पाव. ह्या बघा केवढं मोठं पातेलं आहे, एवढ्या मोठ्या पातेल्यामध्ये मस्त डाळ लागलेली आहे शिजायला. आहे का ह्या का. तर चला आता डाळ घेते शिजून मस्तपैकी. तुम्हाला संध्याकाळी अजून दुसरा व्हिडिओ येईल. आता हे तुम्ही एवढाच बघा. हा घ्या सगळ्यांनी काळजी.